नमस्कार, swadishta marathi kitchenमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, श्रावण महिना सुरू झाला की सर्व सणासुदीचे आणि पूजा अर्चनेचे महिने चालू होतात. श्रावण महिन्यात खास करून घातली जाते ती सत्यनारायणाची पूजा. त्यानंतर येणाऱ्या गणेशोत्सवात सुद्धा आपण गणपती बाप्पाची 10 दिवस मनोभावे पूजा करतो. त्यानंतर लागतो तो अश्विन महिना. अश्विन महिन्यात येते ती नवरात्र. नवरात्र लगेच संपते, त्यानंतर येतो दसरा आणि त्यानंतर अश्विन महिन्याचा शेवटी येतो तो सण आपला आवडता दिवाळी सण. तर साधारणपणे हे 3 ते 3.5 महिने सणांची रेलचेल असते. तर यावेळी पूजा किंवा आरती झाल्यानंतर हमखास दिला जाणारा पदार्थ म्हणजे पंचामृत. पंचामृताला शास्त्रामध्ये एक अनन्यसाधारण असं महत्व आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे पंचामृत कसं बनवायचं आणि त्याचं अगदी अचूक प्रमाण सांगितलं आहे. चला तर मग आपण पाहूया पंचामृत बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं. सणासुदीसाठी पंचामृत बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 7 ते 8 टेबलस्पून दूध घेतलेलं आहे, 2 टेबलस्पून तूप, 1 टेबलस्पून दही, 1 टेबलस्पून साखर, 1 टेबलस्पून मध आणि मांगल्याचं प्रतीक म्हणून इथे तुळशीपत्र. तर आता पंचामृत बनवायला सुरुवात करूया. आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे, पंचामृत बनवताना नेहमी आपल्याला चांदीचा पेला वापरायचा आहे. प्रथम आपण चांदीच्या पेल्यामध्ये हे दूध घालून घेऊया, त्यानंतर तूप घालून घेऊया, त्यानंतर आपल्याला हे दही घालायचं आहे. दही शक्यतो घट्ट असेल तर पंचामृताला चांगला दाटसरपणा येतो. त्यानंतर आपल्याला यात 1 टेबलस्पून साखरही घालायची आहे आणि त्यानंतर 1 टेबलस्पून मध. आता हे सर्व जिन्नस चांगलं एकत्र मिसळून घ्यायचे. आता तुम्ही इथे पाहू शकता आपलं अगदी घट्टसर इथे पंचामृत तयार आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार याचं प्रमाण तुम्ही वाढवलं तरी चालेल. आणि आता मांगल्याचं प्रतीक म्हणून आपण हे एक तुळशीपत्र यावर ठेवणार आहोत.
इथे आपलं तयार झालं सणासुदीला पूजेसाठी दाटसर पंचामृत. तर पाहिलं ना खवय्यांनो, अगदी किती 2 मिनिटात आपलं हे पंचामृत बनवून झालेलं आहे. तर मग अशाच पारंपरिक, नाविन्यपूर्ण आणि वैविध्यपूर्ण रेसिपीजसाठी आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमचं swadishta marathi kitchen हे चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओज तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. तर मग भेटूयात आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत स्वस्थ खा, मस्त राहा. धन्यवाद.